अरे गधड्या, काय इतका आळशीपणा करतोयस? काय नुसता एकाच जागी बसून टंगळमंगळ करतोयस? अरे बाबा, हातपाय हलव, काहीतरी विचार कर, काहीतरी क्रिएटिव्ह कर. तुझा सुस्तपणा बघून ना आता मला डोक्यात जातोयस तू. ही सगळी वाक्य आपण कुणाला म्हणत असतो साधारण? सांगा सांगा, कुणाला म्हणत असतो? आपल्या पोराबाळांना म्हणत असतो ना. पण आता खरं सांगू का, ही वाक्य ना आता स्वतःच्या मेंदूलाच म्हणायचे दिवस आलेत हो. नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो सुद्धा, हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच आहे, सगळ्याच एज ग्रुपसाठी आहे. कारण हा विषय आता तुमच्या साधारण लक्षात आलाच असेल इंट्रो बघून आणि थंबनेल बघून की आपण काय कशावरती बोलणार आहोत. पण आता झालंय असं ना, हा विषय जवळपास आपल्या प्रत्येकालाच माहितीचा आहे, पण आपण त्याला घ्यावं तेवढ्या गांभीर्याने घेत नाही आहोत. आणि त्यामुळे मला वाटलं हा आवर्जून नक्की सगळ्यांच्या परिचयाचा विषय असला तरी तो तेवढाच सिरियस आणि इथून पुढं अजून सिरियस होत जाणार आहे. म्हणून मला वाटलं की पाच मिनिट दहा मिनिट ह्या आपण टॉपिकसाठी देऊया. तर बघा, तुम्हाला लक्षात आलंच आहे, थंबनेल बघून तर अगदीच तुम्हाला लक्षात आलंय की मला साधारण काय म्हणायचं आहे. आता मी एका उदाहरणावरून मी तुम्हाला सांगते की तुम्ही अगदी हिंदी सिनेमात दाखवता तसे श्रीमंत शेठजी आहात, मोठ्या हवेलीत राहताय, तुमची भरपूर जायदाद आहे आणि तुम्हाला आता गरज आहे एका चांगल्या नोकराची, जो तुम्हाला छान असिस्ट करू शकेल. आणि तुम्ही इतके लकी शेठजी आहात की तुम्हाला तसा तो नोकर मिळाला आहे, जो तुम्हाला अगदी म्हणजे उजवा हात म्हणता म्हणता तुमचं सगळं शरीर तो त्याची म्हणजे त्याची कामं तो करतोय इमाने इतबारे, फारसे पैसे पण तो तुमच्याकडून घेत नाहीये ना तुमच्याकडून तो चोरी करतोय. इतका प्रामाणिक, इतका कामसू, इतका कष्टाळू नोकर तुम्हाला मिळालेला आहे आणि तुम्ही जाम खुश आहात. तुम्हाला वाटतंय अरे पोटची पोरं साथ देत नाहीत, तो हा माझा नोकर करतोय. आणि मग एक दिवस तो नोकर येऊन म्हणतो, शेठजी कहने के लिए तो आप मालिक हो, पर आज से इस सारी जायदाद पर सिर्फ मेरा हक है. तर तुम्हाला कसा धक्का बसेल? तसं साधारण आजकाल झालंय हो आपलं. आपला मेंदू जेवढी त्याची कॅपॅसिटी निसर्गाने दिली आहे त्यात आपण एक मानवी मेंदू, मानवी हुशारी म्हणून आपण त्यात अजून भर घालून त्याची धारणशक्ती वाढवत असतो, बरोबर आहे की नाही? आता जे मिडल एजमध्ये लोकं आहेत त्यांनी आपलं जरा बालपण आठवून बघावं. आपल्याला साधारण शाळेत काहीतरी ॲक्टिव्हिटी द्यायचे किंवा निबंध लिहायला द्यायचे किंवा एखादं कथालेखन, तुमच्या भाषेतलं कविता लेखन करून आणा म्हणायचे. त्यावेळेस आपण किती उत्साहाने कामाला लागायचो. निबंधाचा एखादा विषय लिह दिला शिक्षकांनी की आपण किती म्हणजे त्याच्याबद्दल थिंक करायचो की कशी माझ्या निबंधाची सुरुवात असावी. कुठल्यातरी मग आपण आपल्या वडीलधाऱ्यांना कवितेच्या ओळी विचारायचो, आजी-आजोबांना ओव्या तशा संदर्भात संदर्भ देऊन ओव्या किंवा असे अभंगाच्या ओळी विचारायचो किंवा मग आपले जुन्या मासिकांचे, गोष्टीचे पुस्तकातले खजिने असायचे, त्यातलं काही आपल्याला म्हणजे सुचतं का बघायचो त्या निबंधाची सुरुवात करताना. मग त्यातले आपले अनुभव, ते म्हणजे विचारांचं मंथन करून मेंदूच्या अगदी तळाशी गेलेल्या गोष्टी कुठेतरी वर यायच्या, त्या आपण आपल्या निबंधामध्ये, कथांमध्ये लिहायचो. आणि अगदी उत्साह असायचा की पहिले दोन तीन निबंध, पहिले दोन तीन नंबरचे निबंध शिक्षक वर्गात वाचून दाखवणार आहे, त्यात आपला नंबर असावा, आपला निबंध स्पेशल म्हणून गणला जावा. आणि त्यामुळं असं आपण अगदी आपलं ओतप्रोत प्रयत्न करून आपण तो लिहायचो की नाही. आणि किती एक क्रिएटिव्हिटीचं सॅटिस्फॅक्शनच वेगळं असतं. आताच्या पिढ्यांना विचाराल, टॉपिक द्यायची खोटी की बस हे बसले नेटवर सर्च करायला. आणि लहान मुलांना म्हणता म्हणता आपण मोठी माणसं पण तेच करतोय हो. थोडंसं पण आपल्याला क्रिएटिव्ह माइंड आपलं जे होतं, निसर्गाने आपल्याला दिलं होतं, आपण सुद्धा त्यात आपला हातभार लावला होता त्याला अजून क्रिएटिव्ह करायला, तो आता ह्या स्मार्ट नोकरांनी ना आपल्या हातून बऱ्यापैकी घालवले हो. आणि तुम्ही म्हणाल मग बिघडलं कुठं? करतोय ना नोकर काम, म्हणजे स्मार्टफोन आपल्या मेंदूचं काम करतोय ना, तर मग काय हरकत आहे, होऊ दे ना. छान चॅट जी पी टी जे पण प्रश्न विचारला उत्तर असं हजर आहे. पण करत करत तुम्हाला लक्षात येतंय का, आपली प्रश्न विचारायची क्षमतासुद्धा आपण हरवून बसत चाललो. जर आपण काही वाचन केलं नाही, जगाचं काही ज्ञान घेतलं नाही, तर नेमके कुठले प्रश्न विचारायचे आणि कशाच्या बाबतीत आपल्या आपण ते नॉलेज, नॉलेजचा तर सा म्हणजे इन्फॉर्मेशनचा तर सागर आहे, नॉलेज नाही म्हणू शकत, इन्फॉर्मेशनचा तर समुद्र आपल्याभोवती पसरला आहे. पण त्यातून आपल्याला काय वेचायचं आहे हेच जर आपण विसरून गेलो तर कसं चालेल नाही का? त्यासाठी आपल्या मेंदूला, आपल्या विचारांना आपल्याला गदगद हलवून जिवंत किंवा जागं करणं आवश्यक आहे बघा. मला वाटतं हा टप्पा आता अगदी आला आहे. आता ए आय वगैरे येते, इथून पुढं देव जाणे अजून काय काय टेक्नॉलॉजी येतील. त्या आहेत त्या मानवतेच्या भल्यासाठीच आहेत, पण त्यात आपली मानवता जर हरवली किंवा ते मानवी गुणधर्म जर हरवत चालले तर मग कशाचं भलं करणार आहे ही टेक्नॉलॉजी, नाही का? विचारांनी पंगू होऊन आपल्याला चालणार नाही. पूर्वी बघा पत्रलेखन असायचं, निबंधलेखन असायचं, कथालेखन असायचं. एकच विषय दिला तरी प्रत्येका विद्यार्थ्याचा निबंध, कथा वेगवेगळ्या दिसायच्या, त्याच्या त्याच्या विचारसरणीनुसार, त्याच्या बुद्धिमत्तेनुसार, कोणाची कल्पकता किती जास्ती, कोणाची कल्पकता किती कमी, हा वेगळा भाग. पण प्रत्येकाची ओरिजिनॅलिटी होती. अगदी मठ्ठपणा असेल तर तो मठ्ठपणा पण त्या पठ्ठ्याचा ओरिजिनल मठ्ठपणा असायचा.
आता जवळजवळ टाकलं गुगलवरती की सुरुवातीचं तेच येतं, सगळ्याचं कॉमन, कोणाला आणि त्यात शेंडाबुडखा काही माहिती नसतो, आलं तसं उतरून घ्यायचं. तर हा लवचिकपणा आणि क्रिएटिव्हिटी खूपच कमी झालेली आहे बरं का. आणि हे असले गॅजेट्स यायच्या अगोदर आपल्याला किती म्हणजे मनोरंजन, किती वेगवेगळ्या प्रकारचं मनोरंजन लागायचं नाही. आपण गाण्याच्या भेंड्या खेळायचो, त्यामध्ये आठवलं जायचं. परत माझ्या खूप आवडीचा गेम होता नाव गाव फूल फळ. त्यामध्ये आपण कॉलम्स करून एक एक अक्षर अल्फाबेट घेऊन त्याचं त्याच अल्फाबेटचं क असेल तर कमल, कमळ असं फुलांची नावं, काजू, केळी अशी फळांची नावं लिहित जायचो. त्यामध्ये भरभर लिहिण्याचा सराव व्हायचा. आपल्याला जास्त मार्क असावे म्हणून चढाओढ असायची आणि मेंदूचं आणि हाताचं कोऑर्डिनेशन मस्त व्हायचं. किंवा एखादा लायब्ररीतून पुस्तक आणलं कथा कवितांचं, त्यातला एखादा पॅरेग्राफ खूप आवडला. आता बाबा ते पुस्तक परत कधी आपण आणणार नाही आहे आणि ह्या आपल्या आवडत्या ओळी आता जाणार, जेवढ्या स्मृतीत राहतील तेवढ्या राहतील, म्हणून आपण घाबरून काय करायचो, ते उतारे किंवा ती कविता आवडती जरा आपण टिपून घ्यायचो आपल्या आवडत्या वहीत किंवा डायरीत, हो की नाही. आणि मग त्यामुळं ते बघणं, डोळ्यांनी बघणं, डोक्याने विचार करणं आणि हाताने लिहिणं असं ते एक कोऑर्डिनेशन छान असायचं. हातामध्ये बोटामध्ये लवचिकपणा होता. आता माझ्या लक्षात आलं आहे की जसा लॉकडाऊन लागला आणि ऑनलाईन क्लासेस सुरू झाले, लिहायची प्रॅक्टिस इतकी गेली, बोटातली लवचिकता गेली, मनगटातली लवचिकता गेली. ज्यांचं बऱ्यापैकी अक्षर असेल त्यांचाही अक्षर खराब झालं, हस्ताक्षर, आणि लिहायचा वेग मंदावला. आता ह्या गोष्टी फार उपयोगात, लिहिणं वाचणं उपयोगात येतील की नाही माहिती नाही, पण ह्या लिहिण्या वाचण्यामुळं आपल्या मेंदूचा सतर्कपणा आणि आपल्या मेंदूची धारणशक्ती आणि काहीतरी क्रिएटिव्ह करण्याची कुवत मात्र हरवत चालली. त्यामुळे ह्या गोष्टी प्रयत्नपूर्वक टिकवून ठेवल्या पाहिजेत असं मला वाटतं. तुम्हीच विचार करा, आता तुमच्या हातून मी तुमचा हँडसेट काढून घेतला आणि तुम्हाला सांगितलं एक पाच नंबर तुम्हाला ऑफ हेड जे तुमच्या रिलेटिव्सचे किंवा घरच्यांचे लक्षात असेल त्याच्यावर कॉल करा, काय होईल हो तुमचं? आणि I am sure मी सुद्धा नाही आणि तुम्ही सुद्धा नाही, आपण डायरीत पण कुठे ते नंबर्स टिपून नाही घेतलेले आहेत ना, आपल्या डोक्यात ते म्हणजे आपल्याला पाठ आहेत ते नंबर, तोंडपाठही नाही आहेत. मग आपण किती अवलंबून राहिलो आहे आपल्या ह्या नोकरावर, जो कधीही आपल्याला दगा देऊ शकतो. तर थोडासा ह्या बाबतीत विचार का केला पाहिजे, त्याचं अजून एक कारण आहे की निसर्गाने आपल्याला बरीच वरदानं दिली आहेत, ती आपण इतकी गृहीत धरतो की ती इतकी अनमोल आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्याचं महत्त्व किंवा त्याची किंमत कळत नाही, कारण खरंच त्याची किंमत नाही, ती अनमोल आहेत. त्यातलीच एक आहे मेंदूची धारणशक्ती.
आणि मेंदूची कॅपॅसिटी ती आपण जेवढी निसर्गाने दिली आहे त्याच्यापेक्षा आपण दैनंदिन कामातून, दैनंदिन काहीतरी काही ॲक्टिव्हिटीमधून ती वाढवत असतो. तर ते आता आपण कमी केलेली आहे. त्यामुळे ना आपल्याला पटकन लक पहिले राहत होते तसे नंबर्स लक्षात राहतात. फोन, स्वतःचा फोन दहा जागी द्यावा लागतो म्हणून तो तेवढा तोंडपाठ असतो आणि एखाद दुसरा आपल्या जवळच्यांचा असेल, पण ते सोडले तर तिसरा चौथा मला नाही वाटत की आपण आपला तोंडपाठ असेल नंबर. आणि तुम्हाला आठवत असेल पूर्वी लँडलाईन्स वगैरे आल्या होत्या, आपल्याला आपले नंबर्स, आपल्या नातेवाईकांचे नंबर्स असे धडाधड तोंडपाठ असायचे, ॲड्रेसेस सगळ्यांचे, परत पिनकोड असे सगळ्यांचे लक्षात असायचे, एकामेकांचे वाढदिवस, महिने, जन्मतारखा म्हणजे जन्माचं साल वगैरे धडधड लक्षात असायचं. असं म्हणजे विचार केला की लगेच जिभेच्या टोकावर यायचं. आता पटकन हात खिशाकडे जातो, फोन मार, फोन काढून बघूया, सगळं रिमाइंडर फोन करणार, सगळं सगळं फोन करणार, ठीक आहे, हरकत नाही. पण मग काय व्हायला लागलं माहिती का, निसर्गाचा एक नियम आहे, use it or lose it. तुम्ही ते एकतर वापरा किंवा मग निसर्ग लक्षात ठेवेल की हे तुम्ही वापरत नाही म्हणजे ह्याची तुम्हाला गरज नाही आहे, मग हरवून जा, मग ते काढून घेईल, तो देणारच नाही. मग आपण यूजच नाही केलं ना तर आपल्याला ते लूज करावं लागेल. वापरा नाही तर गमवा, अशी निसर्गाची साधी सोपी स्ट्रॅटेजी आहे. मग आपल्याला मेंदूचं तर भान टिकवणं, मेंदूची कॅपॅसिटी टिकवणं तर गरजेचं आहे. कारण ते जर वापरलं नाही ना तर मग काय होणार आहे, नवीन नवीन ॲक्टिव्हिटी किंवा नवीन नवीन स्किल लर्निंग करताना ना मेंदूमध्ये नवीन नवीन कोशिकांची नवनिर्मिती होत असते. अगदी शास्त्रीय भाषेत मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण साधारण हे लक्षात घ्या की नवीन नवीन पेशींची निर्मिती होत असते, जी आपल्या मेंदूच्या हेल्दी आणि कार्यक्षम राहण्यासाठी फार उपयुक्त आहे. तर अशा नवीन नवीन कोशिकांची निर्मिती काहीतरी नवीन स्किल लर्निंगमध्ये म्हणजे आपण मेंदूला प्रॉपर कामाला लावल्यावरच होत असते. नाहीतर तो सुस्तपणा पडून राहिला की त्या नवीन पेशीही बनत नाहीत. मग त्यामुळं होतं काय, पुढं थोडंसं म्हातारपणाचा उंबरठा दिसायला लागला की विसरभोळेपणा, अल्झायमर्स अशा सारख्या व्याधी लवकर चिटकायला लागतात. त्यामुळं उठा, जागे व्हा, मेंदूला कामाला लावा. कसं, सुरुवातीला छोटे छोटे स्टेप्स घ्या ना, आपल्या आवडीचं काम करायला, की काहीतरी पझल्स सॉल्व केली किंवा डिटेक्टिव्ह स्टोरीज वाचल्या किंवा आपल्या एक दहा ठरवलं की बाबा मी दहा फोन नंबर अगदी स्पष्ट पाठ करणार आहे माझ्या जवळच्यांचे, तो एक एक्सरसाइज. परत शब्दकोडी सोडवणं, सुडोकू सोडवणं. पण आठवड्याची अशी पाच जरी वेगळी वेगळी स्तोत्र, समजा सोमवारी आपण शंकराचं, मंगळवारी गणपतीचं, असं एक दोन तीन संस्कृतची छोटी छोटी आपल्याला आवडणारी स्तोत्र नवीन शिकायला प्रारंभ केला. येत नसेल तर हळूहळू शिकूया, पण नवीन स्किल लर्निंग करणं.
किंवा दुसऱ्या भाषा आवडत असतील तर आपला स्मार्ट जो नोकर आहे त्याला कामाला लावूया. ट्रान्सलेशन आजकाल पटकन होतं, त्यामुळं रशियन, फ्रेंच वगैरे असं काही शिकायचं असेल किंवा मेंटल मॅथ्स, रोजचा आपला जो हिशोब असतो छोटेसे, माझे वडील नेहमी करतात, अजूनही करतात. काहीही खरेदी अगदी टोटल मिळून असे शंभर पन्नास रुपये जरी होत असतील तर ते प्रत्येक वस्तूचं नाव आणि प्रत्येक वस्तूचा वस्तूची किंमत. आज ते सुपर सिनियर सिटीजन आहेत, पण हे त्यांना एवढा त्यामुळे स्मरणशक्तीचं ते सुडोकू सोडवतात, ते शब्दकोड सोडवतात, ते डेली हिशोब लिहितात, भलेही त्याची टोटल रक्कम पन्नास पंच्याहत्तर रुपये आली किंवा दोन हजार आली, रकमेचा काहीच फरक नाही. त्यांना इच अँड एव्हरी डिटेल आठवतो आणि त्यांची ती डायरी अजूनही आहे. पेन आणि डायरीशिवाय ते कुठेही बाहेर जात नाहीत. तसंच ते मोबाईलसुद्धा छान वापरतात, यूट्यूब असू दे, व्हॉट्सअप असू दे, तेही वापरतात. आणि ह्या त्यांच्या जुन्या प्रॅक्टिसेस त्यांनी सोडलेल्या नाहीत. एक्स आर्मी मॅन आहे माझे वडील म्हणजे, त्यामुळं डिसिप्लिन त्यांचं कधीच सुटणार नाही. त्यामुळं ते आम्हाला कधी कधी ओरडत असतात, तुम्ही असं कसं विसरता, असं कसं नीट करत नाहीत तुम्ही, अजून नीट केलं पाहिजे, अजून डिसिप्लिन तुमच्यात आलं पाहिजे, म्हणून ते आम्हाला अजूनसुद्धा सांगतात. तर त्यामुळं काय आहे, त्यांचा माइंड एकदम फ्रेश आहे आणि आमची एवढी मेमरी नाही तशी त्यांची मेमरी आहे. ते कधीच्या काय काय गोष्टी ते अजून सांगू शकतात. तर त्यामुळं मला एक पुरावाच मिळाला ना की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण ज्या म्हणतोय, टिपणं ठेवणं किंवा हिशोब मांडणं किंवा शब्दकोडी सोडवणं किंवा मेंदूला काही ना काही कामाला लावणं, बस त्याला बसू देऊ नका. आजकाल काय रील्स बघा, एंटरटेनमेंट करा, आपला मेंदू काय करतोय हो फार. आणि बरं अगदी लक्षातच जर ठेवायचं झालं तर मग ते काहीतरी भूतकाळातलं आपल्याला त्रास देणारं, दुःख देणारं, कोणाशी तरी भांडण झालेलं, कोणीतरी आपला अपमान केला, आता त्याचा बदला घ्यायचा आहे, ह्या अशा निगेटिव्ह भावना तो साठवून ठेवत असेल तर मग एक डस्टबिनचंच काम करतोय तो. एक तर आळशी बनतोय, नाहीतर एकतर डस्टबिन बनतोय. तर तसं नको, त्याला ना ढकला, त्याला टोचा, त्याला जागं करा. म्हणा की हे बघ, तू मालक आहेस आणि हे जे फोन बिन आहेत ते सगळे तुझे नोकर आहेत, मूळ काम तुलाच करायचं आहे आणि तू जर असा सुस्त झाला तर सगळेच तुला फसवणार आहेत, त्यामुळे तू फसू नकोस, तू स्मार्ट हो. तर तुम्हाला कळलं ना मला नेमकं काय म्हणायचं आहे ते. शेवटी ह्याचं जरी सार काढायला गेलं, मेंदूच्या ओव्हरऑल हेल्थसाठी सुद्धा त्याला खाद्य आणि त्याला व्यायाम हा दिला गेला पाहिजे. खाद्य द्या, वाचनाचं, कोडी सोडवण्याचं, लिहिणं लिखाणाचं ॲक्टिव्हिटी करा की ज्यात मेंदूला ताण दिला गेला पाहिजे, अशा टाईपच्या ॲक्टिव्हिटीज देऊन त्याच्याकडून व्यायामही करून घ्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला हे सुद्धा मला कळवा आणि असाच माहितीपूर्ण किंवा रंजक किंवा आपल्या सगळ्यांचा असा आवडता कॉमन टॉपिक घेऊन आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि मेंदूला कामाला लावा. हां.